नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इथे आलू मटरचे कटलेट बनवलेले आहेत आणि ते कसे बनवले आहेत हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर चला रेसिपी बनवू. त्यासाठी इथे मी सहा बटाटे घेतलेले आहेत, उकडवून घेतलेत बटाटे आणि हे बॉईल केलेले बटाटे आता आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने स्मॅश करायचे आहेत, जेणेकरून त्यामध्ये गुठळी नाही राहिली पाहिजे. या पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे, अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे आहेत. बघा तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही एखाद्या पसरट वाटीच्या साहाय्यानेही हे बटाटे स्मॅश केले तरीही चालतील, फक्त ह्यामध्ये गुठळी राहू द्यायची नाही. त्यानंतर एक वाटी हिरवे मटर मी इथे बॉईल करून घेतलेले आहेत, तर हे मटर मी घालून घेतले. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मटर स्मॅश करतच या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, अगदी एकजीव होईपर्यंत. तर बघा या पद्धतीने असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे झालं आहे सर्व स्मॅश करून. आता बघा अगदी मऊसूत करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे. तर मी इथे पाव चमचा मिरी पावडर घातलेली आहे, एक चमचा आमचूर पावडर घालून घेतली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, त्यानंतर पाव चमचा हळद पावडर घातली आहे, त्यानंतर एक चमचा धने पावडर घालून घेतली आहे आणि अर्धासा चमचा इथे गोडा मसाला घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे, एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतली आहे. तर यामध्ये तुम्ही आलं लसूणची पेस्ट पण घालू शकता, पण आमच्याकडे आलं लसूणची पेस्ट म्हणजे चालत नाही म्हणून नाही घातलं. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हातानेच आपल्याला हे सर्व मसाले ह्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे. अगदी कणिक मळतो त्या पद्धतीनेच याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा हे असा, तर इथे गोळा बनवून झालेला आहे. त्यानंतर असे छोटे छोटे गोळे हातावर घेऊन लंब गोल आकाराचे कटलेटचा आकार देऊन आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बघा तर इथे छोटा मोठा आकार तुम्ही करू शकता. तुम्हाला छोटे हवे असतील तर छोटे करा, अजून मोठे हवे असतील तर मोठे केले तरीही चालतील. बघा या पद्धतीने असा लंब गोल आकार देऊन घ्यायचा आहे. किंवा तुम्ही चपटे जरी केले ना, गोल गोळा बनवून त्याला असं हातावर थोडं चपटं केलं तर चपटे कटलेट केले तरी चालतील, पण मी या पद्धतीने लंब गोल आकाराचे करून घेते. बघा याच पद्धतीने आता मी सर्व बनवून घेत आहे. तर इथे झालं आहे सर्व बनवून माझं. त्यानंतर बघा हे ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत मी, तर याच्या कडा कापून घ्यायच्या. इथे मी हे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही व्हाईट ब्रेड घेतले तरीही चालतील. तर याच्या कडा अशा सर्व मी कापून घेते बघा या पद्धतीने.
आणि ब्राऊन ब्रेडच शक्यतो वापरायचा, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही व्हाईट ब्रेड वापरला तरीही चालेल. बघा या पद्धतीने असे मी याच्या कड्या सर्व कट करून घेते. तर इथे झालं आहे माझं बघा एवढे सगळे ब्रेड स्लाईसच्या कडा कट करून. त्यानंतर ह्या ज्या कडा आहेत ना ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे ब्रेड क्रम्स तयार करून घ्यायचे आहेत. तर आता मी बे ब्रेड क्रम्स तयार करते. तोपर्यंत इथे एका छोट्या वाटीमध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची आहे कॉर्नफ्लोअरची. तर दुधापेक्षा थोडीशी घट्टसर अशी आपल्याला स्लरी इथे बनवायची आहे, थोडं थोडं पाणी ॲड करत. बघा या पद्धतीने असं मी इथे ही स्लरी बनवून घेतलेली आहे. आता ही थोडी बाजूला ठेवून आणि आता इथे आपले ब्रेड क्रम्सही मी तयार करून घेतलेले आहेत. एका डिशमध्ये मी काढून घेते आहे थोडेसे आणि हे बाजूला ठेवून आता आपल्याला ब्रेडचे जे स्लाईस आहेत आपण कडा कट करून घेतलेले ते पाण्यामध्ये असं डीप करून घ्यायचा, हातावर त्याचं पाणी निचरून घ्यायचं एकदम व्यवस्थितपणे. त्यामध्ये जे बटाटा मटरचं बनवून घेतलेलं आहे ते घालून बघा या पद्धतीने असं त्याला आकार देऊन घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि असं कटलेटचा व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. बघा असं पाण्यामध्ये डीप करायचं, हातावर पाणी निचरून घ्यायचं, जास्त डीप करायचं नाही, अगदी पटकन पाण्यातून काढून हातावर असं पाणी निचरून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आलू मटरचं जे सारण कटलेटचं बनवलेलं आहे ते घालून आणि बघा या पद्धतीने असा त्याचा आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित असा. बघा या पद्धतीने असं कटलेटचा आकार देऊन, तर अशाच पद्धतीने मी सर्व आता कटलेट बनवून घेते आहे. त्यानंतर आता ही जी स्लरी आहे ती थोडीशी खाली असं घट्ट होते, तर ती चमच्याने हलवून घ्यायची. तोपर्यंत मी ते तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. त्यानंतर जे कटलेट बनवले ते स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे, त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये घोळून घ्यायचे आणि लगेचच गरम तेलात आपल्याला हे तळून घ्यायचे. तर इथे तेलही आपलं तापलेलं आहे, तर यामध्ये मी कटलेट्स तळून घेते आहे. बघा या पद्धतीने सुरुवातीला तेल अगदी कडकडीत करायचं आहे, नंतर आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच कटलेट तळून घ्यायचे. हाय फ्लेमवरती तळायचे नाहीत, कारण वरतून ते करपतात लवकर, मध्ये थोडंसं कच्चं राहतं, त्यासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच कटलेट तळून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने असे झालेत की नाही, खूप छान कलरही छान आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. बघा या पद्धतीने सर्व कटलेट मी बनवून घेतले, एका ताटामध्ये सर्व केलेले आहे. तर इथे मी शेजवान चटणीसोबत सर्व केलेले आहे, तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.